नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक प्रभागामध्ये रणधुमाळी सुरू आहेत. प्रत्येक उमेदवार हा नागरिकांच्या भेटीगाठी घेण्याची सुरुवात केलेली आहे. प्रत्येक उमेदवार हा प्रभागातील छोटे मोठे सगळ्यांचे आशीर्वाद घेण्याची सुरुवात चालू झालेली आहे. उमेदवारांना भेटून त्यांच्याकडनं मतदानरूपी आशीर्वाद मागण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक दहा मध्ये. प्रभाग क्रमांक दहा मध्ये एक नाव सध्या समोर येत आहे, ते नाव म्हणजे माधवी वाकचौरे. मागील निवडणुकीमध्ये त्यांनी जवळपास एकशे सत्याहत्तर मतांनी विजय प्राप्त करून प्रभागाचा विकासाचा धुरा त्यांनी हाती घेतला होता. आता पुन्हा एकदा ते रिंगणात उतरलेले आहे. पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पुन्हा एकदा ते रिंगणात उतरलेले असून आता त्यांची नेमकी इथून पुढची स्वप्ने काय आहेत प्रभागाच्या विकासासाठीचे, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. वणी साहेब, माझं गाव चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागच्या वेळेस पण तुम्ही प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी केली होती. तुम्ही किती मतांनी निवडून आला होता त्यावेळेस?
दोन हजार सोळा मध्ये ज्यावेळेस उमेदवारी भेटली त्यावेळेस मला एकशे सत्याहत्तर लीड मिळालं होतं.
हा, अच्छा, एकशे सत्याहत्तर लीड मिळालं होतं. मागील ज्यावेळेस तुम्हाला नागरिकांनी निवडून दिलं होतं त्या प्रभागातल्या, त्या प्रभागाच्या विकासासाठी तुम्ही काय पावलं उचलली होती?
ज्यावेळेस दोन हजार सोळा मध्ये आम्हाला आशुतोष दादाने आमच्या विश्वास दाखवून उमेदवारी दिली त्यावेळेस आम्ही प्रचारासाठी आमच्या प्रभागामध्ये फिरत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
फिरताना असं जाणवलं की तेथील ज्या गटारी होत्या त्या पूर्ण ओपन होत्या सर्व प्रभाग लक्ष्मीनगर प्रभागात, म्हणजे अतिशय दुर्लक्षित हा भाग होता.
हम्म. बरोबर.
ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो तर प्रचारासाठी जाताना अक्षरशः वाईट वाटायचं, ते डुकराचे पिल्ल डुकरं गटारीतून फिरायचे, तेच लोकांच्या घरासमोरून जायचे, अक्षरशः ते छोटे छोटे मुलं तिथे खेळायचे.
हा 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 बरोबर.
ज्यावेळेस मी तिथे गेले तर पहिले आमचं टार्गेट होतं की मी जर मला माझ्या मतदार राजांनी निवडून दिलं तर विकासाचं पाऊल उचलायचं, पहिलं छोटे छोटे कामांपासून सुरुवात करायची.
हम्म.
मग मी आम्ही लक्ष्मीनगरच्या गटारी अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न केला, परत छोटे मोठे रस्ते केले, काही ठिकाणी मोठ्या मोठ्या गटारी केल्या, श्रद्धानगर ते काही रस्ते केले, श्रीराम कॉलनीतले रस्ते केले, श्री स्वामी समर्थ नगरमधले रस्ता केला, तिथे पण गटारीची अशी दुरावस्था झाली होती, तेथे गटार केली.
अच्छा, हो. हम्म. हम्म. अच्छा, हा. हम्म.
असे छोटे मोठे स्ट्रीट लाईट लाव करण्याचं काम केलं, लावण्याचं काम केलं.
हम्म.
असे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के विकास करण्याचं काम आहे.
अच्छा, म्हणजे आता त्या प्रभागामध्ये भूमिगत गटारी आहे.
जो सर्वच्या सर्व भूमिगत गटारी झालेले आहेत.
अच्छा
काही कॉलनीमध्ये पेव्हर ब्लॉक बसवलेले आहेत,
अच्छा अच्छा. आता पुन्हा एकदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात, तर आता इथून पुढच्या प्रभागाच्या विकासासाठी तुमचे काय धोरण आहेत?
मागच्या पंचवार्षिकमध्ये अ आईपासून सुरुवात करायची होती.
हा हा.
आता आम्ही ते बऱ्यापैकी सुरुवात केली आहे, सत्तर ते ऐंशी टक्के काम केले.
हम्म. हम्म.
आता सर्वात पहिलं टार्गेट राहणार आहे धारणगाव रोड ते बाळू दीक्षित जो घर आहे तो रस्ता आम्ही लक्ष्मीनगरचा करण्याचा प्रयत्न करत करणार मुख्य रस्ता.
हा. अच्छा. मुख्य रस्ता.
त्याच्यासाठी दादांनी पन्नास लाख रुपये मंजूर पण केलेले आहेत.
बर.
पण इलेक्शन झालं झालं आम्ही पहिलं पाऊल त्या रस्त्या करण्याचं.
अच्छा. कॉर्नर सभेच्या माध्यमातून विरोधक देखील जो मुख्य रस्ता आहे लक्ष्मीनगरचा त्याच्यावरती टीका टिप्पणी केली जाते आहे, त्याबद्दल काय सांगणार?
मुख्य रस्ता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतर आमचं पहिलं टार्गेट तो मुख्य रस्ता करण्याचा आहे.
बरोबर.
दादांनी ते पन्नास लाख रुपये मंजूर पण केलेले आहे त्यासाठी. पण त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस ते ठेकेदाराची चुकी, ठेकेदारांनी आम्ही खूप प्रयत्न केले की दोन वर्ष त्याचं आम्ही बिल निघून नाही दिलं, त्यावेळेस ते थोडस कामात हा हो हो हा त्या आणि त्या ते भर पावसाची भर पडली, कंटिन्यू पाऊस चालू होता.
हम्म. अच्छा. हा हा. म्हणजे ते काम व्यवस्थित उत्कृष्ट दर्जाचे होण्यासाठी तुम्ही. अच्छा. हा हा.
पण आता सांगितलं मी तुम्हाला की इलेक्शन झाल्यानंतर की आम्ही पहिलं टार्गेट आमचं मुख्य रस्ता करण्याचंच राहणार आहे.
हा. बरोबर.
पण मुख्य रस्ता तर आहेच, पण आम्ही त्या कॉलनीतले जवळपास तुम्ही आता फिरा तिथं, तिथल्या जनतेला विचारा की वाकचौरे व वीरेन बोरावके यांनी काही विकास केलेला आहे की नाही, किंवा तुम्ही स्वतः जरी जाऊन बघितलं तरी ते तुमच्या निदर्शनास येईल.
हम्म. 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 हम्म.
बरेच कॉलनी, छोट्या छोट्या कॉलनीमध्ये आम्ही पेवर ब्लॉक बसवलेले आहेत, रस्ते पण केलेले आहेत आणि गटारी पण केलेले आहेत.
हम्म. अच्छा.
खूप दैनंदिन म्हणजे दुरावस्था होती तिथं ज्यावेळेस आम्ही दोन हजार सोळा मध्ये फिरलो त्यावेळेस.
अच्छा. बरोबर.
आणि पाण्याची गळती जी आहे, आपली पाण्याची टाकी आहे, त्याची गळती पण थांबवली आम्ही.
हा. हा बरोबर. माग मध्यंतरी पाण्याची गळती पण सुरू होते.
हो हो.
हा.
आणि आईपासून सुरुवात करायची म्हणून म्हटल्यावर त्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला वेळच लागतो.
बरोबर बरोबर. आता मला तुम्ही सांगा वहिनी साहेब, तुम्ही एक महिला आहे, या भागात ही जवळपास बऱ्याचशा महिला वर्ग मिथा आहे जो की हातावरती त्यांचा संसार, तर त्या महिलांसाठी तुम्ही काय करायचं ठरवलंय पुढे भविष्यात?
हो हो. तर आपल्या ज्या लक्ष्मीनगरचा प्रभाग आहे त्यातील मी महिला, आम्ही ज्यावेळेस प्रचाराला जाते सोळापासून मी बघत आले त्या महिला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के महिला अशा आहेत की त्या हातावर काम करणाऱ्या महिला आहेत.
बर.
त्या बऱ्यापैकी बाहेर काम करूनच धुणं भांडे असतील किंवा छोटे छोटे मोठे काम असतील असं करून ते त्यांचं घर चालवतात.
हम्म. हम्म.
आणि महिलांना काय म्हणून पैसे लागत नाही, दवाखाना आहे, त्यांच्या मुलांचे शिक्षण आहे.
बरोबर.
मी एक महिला आहे, मला मी पण त्या अडचणीतून जाते.
हम्म.
तर यानंतर एक टार्गेट असं राहील की ज्याही माझ्या महिला भगिनी आहेत त्यांना मी काहीतरी आशुतोष दादांच्या आणि चैतन्य ताईंच्या नेतृत्वाखाली गृह उद्योग सुरू करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
सुरू. वहिनी साहेब, अ, आता तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगितल्या, परंतु आता येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये तुमच्या डोक्यात कोणत्या प्रकारचं विजन आहे या प्रभागाच्या संदर्भातलं?
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे सत्तर ते ऐंशी टक्के काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला तर आहेच, पण निवडून आल्यानंतर सर्वप्रथम धारणगाव रोड ते बाळू दीक्षित जो रस्ता मुख्य रस्ता आहे, हो लक्ष्मीनगर, तो करण्याचा प्रयत्न करणार.
लक्ष्मीनगर ते धार.
महिलांसाठी गृह उद्योग, छोटे मोठे उद्योग सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर.
तसंच हा श्रद्धानगरी ते जे प्युअर ब्लॉक बस काहीतरी प्युअर ब्लॉक निम्मे बसून झालेले आहेत, काही बाकी आहेत, ते आचारसंहितेमुळे राहिलेले आहेत.
हा हा. हम्म.
गुलमोहर कॉलनी रस्ता मंजूर आहे, तो मंजूर तो रस्ता पण आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
तसेच वाणी सोसायटीतला एक मुख्य रस्ता आहे, सिद्धिविनायक कॉलनी, वरदविनायक कॉलनी, हे जे रस्ते आहेत मुख्य छोटे रस्ते, ते पण आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ते तर
आणि त्या भागात वृद्धांसाठी विरंगुळा पॉईंट पण काढण्याचा प्रयत्न करू आम्ही.
अच्छा, धन्यवाद वहिनी, तुम्ही मुलाखत दिली, तुमच्याशी चर्चा करून भारी वाटलं. तर मंडळी, हे होत्यात प्रभाग क्रमांक दहा मधील माधवी राजेंद्र वाकचौरे. देखील नागरिकांनी त्यांच्यावरती प्रेम दाखवलं होतं, त्यांना निवडून दिलं होतं. या यावर्षी देखील पुन्हा एकदा त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा नागरिक त्यांना मताच्या स्वरूपाने आशीर्वाद देणार की नाही हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिज शेख सह स्वप्नील कोपरे, कोपरगाव.